हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास चैत्र, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटां मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून पन्नास मिनिटानंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र आहे. सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनंतर रेवती नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वरीच करण आहे. सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून पन्नास मिनिटानंतर चतुष्पात करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो प्रवर्त मानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे मंदवासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे वैधृत्री योगे वरिजकरण युक्तायाम त्रयोदशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकणप्पा मोपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक विधी संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्तासंबंधी सांगायचे म्हणजे अमावस्या जवळ येत असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम इमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडितांच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून, कारण या अमावस्या दरम्यानच्या काळात कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची शक्यता देखील राहते. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, तीन विशेष मध्ये सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे आपल्या कामांना तो अडथळा निर्माण करतो मित्रांनो, सक्सेस त्यांना देत नाही. म्हणून आपल्याला या काळामध्ये शक्यतो महत्वाची कामे करायची नाही. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीला आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो शिवरात्री देखील आहे. जर आपण मासिक शिवरात्री व्रताचे आचरण करत असाल तर अवश्य करा, पण मध्यरात्री आपल्याला शिवलिंगाची पूजा करायला मिळाली पाहिजे. जर मिळत नसेल तर या शिवरात्री व्रताचा आपल्यासाठी काही उपयोग होणार नाही मित्रांनो. लिंगायत लोक करू शकतात, पण त्यांनी जर असे व्रत आचरणात ते आणत असतील तरच मासिक शिवरात्रीचे, अन्यथा महाशिवरात्री ही सर्वच जण करतात, पण दिवसा उपयोग नाही शिवलिंगाची पूजा करून. मध्यरात्रीच शिवरात्री म्हटली की मध्यरात्री शिवलिंगाची पूजा करायची असते मित्रांनो, हे लक्षात घ्यावे. अग्नी पृथ्वीवर सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हजर आहे. या वेळेच्या आत जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता आपण. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा शक्यतो आपण महत्वाची अतिमहत्वाची कामे या वेळेत करू नका, इतर वेळ करण्याचा प्रयत्न करा. पहा आपल्याला जर यश मिळत असेल तर. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.